रघु चालू, तू बोल, रघु बोल.
यशवंत क्रांती संघटनेच्या माध्यमातून गेली आमचा धनगर समाज शतकानुशतके संघटित नव्हता, पण या यशवंत क्रांती संघटनेच्या संस्थाने संजय वाघमोडे साहेब गेले 4 महिन्यापूर्वी क्रांती संघटना स्थापन केली आणि सगळ्यात मोठा आमच्या इथल्या एका धनगर समाज युवकाचं एक वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात त्याचं एक बकरं जखमी झालं, ठार केलं. यशवंत क्रांती संघटनेचे संजय वाघमोडे साहेब आले आणि यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन अगदी वरिष्ठ अधिकाऱ्याकडून पाठपुराठा घेऊन जी काही रक्कम आहे वन खात्याकडून त्यांनी ती मिळवून दिली. त्याबद्दल आमच्या धनगर समाज संघटनेतर्फे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो आणि त्यांना शतशः धन्यवाद देतो. सर्वात ज्यांच्या संदर्भात ती घटना घडली ते विष्णू भिकाजी माने 2 मिनिटं त्यांचं मनोगत व्यक्त करतायत.
आम्ही शिवाऱ्या गावामध्ये यशवंत संघटना आम्ही काढली आणि हल्ला झाला त्या वक्ताला मी फोन केला, त्या वक्ताला सगळेच आमचे कार्यकर्ते वरती धावत पळत आले आणि त्यांनी चौकशी केली आणि त्यांनी सगळी कागदपत्र तरी त्यांच्या ह्यानं तपासानं सगळी काढून दिल्यात आम्हाला आणि त्यांच्या दरम्यान आम्हाला पैसे मिळाले. वाघमोडे साहेबांकडून आम्हाला साहेबांकडून पैसे मिळाले.
यशवंत क्रांती संघटनेचा क्रांती संघटनेचा यशवंत क्रांती संघटनेचा.
फोटो एक मार. रघु चालू, तू बोल, रघु बोल.
यशवंत क्रांती संघटनेच्या माध्यमातून गेली आमचा धनगर समाज शतकानुशतके संघटित नव्हता, पण या यशवंत क्रांती संघटनेच्या संस्थाने संजय वाघमोडे साहेब गेले 4 महिन्यापूर्वी क्रांती संघटना स्थापन केली आणि सगळ्यात मोठा आमच्या इथल्या एका धनगर समाज युवकाचं एक वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात त्याचं एक बकरं जखमी झालं, ठार केलं. यशवंत क्रांती संघटनेचे संजय वाघमोडे साहेब आले आणि यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन अगदी वरिष्ठ अधिकाऱ्याकडून पाठपुराठा घेऊन जी काही रक्कम आहे वन खात्याकडून त्यांनी ती मिळवून दिली. त्याबद्दल आमच्या धनगर समाज संघटनेतर्फे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो आणि त्यांना शतशः धन्यवाद देतो. सर्वात ज्यांच्या संदर्भात ती घटना घडली ते विष्णू भिकाजी माने 2 मिनिटं त्यांचं मनोगत व्यक्त करतायत.
आम्ही शिवाऱ्या गावामध्ये यशवंत संघटना आम्ही काढली आणि हल्ला झाला त्या वक्ताला मी फोन केला, त्या वक्ताला सगळेच आमचे कार्यकर्ते वरती धावत पळत आले आणि त्यांनी चौकशी केली आणि त्यांनी सगळी कागदपत्र तरी त्यांच्या ह्यानं तपासानं सगळी काढून दिल्यात आम्हाला आणि त्यांच्या दरम्यान आम्हाला पैसे मिळाले. वाघमोडे साहेबांकडून आम्हाला साहेबांकडून पैसे मिळाले.
यशवंत क्रांती संघटनेचा क्रांती संघटनेचा यशवंत क्रांती संघटनेचा.
फोटो एक मार.